Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
नमस्कार मंडळी, Vidarbha आवाज न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. उमरेडच्या जंगलात आढळला तरुण वाघाचा मृतदेह. दोन वाघांच्या झुंजीत मृत्यू झाला असल्याचा वन विभागाचा अंदाज. उमरेड उपवन क्षेत्रातील बोटेझरी नियतक्षेत्रातून एक धक्कादायक बातमी सोमवारी सकाळी उघड झाली. जंगलात एका तरुण नर वाघाचा मृतदेह सापडल्याने वन विभागात एकच खळबळ उडाली. सदर वाघ अंदाजे पंधरा ते अठरा महिन्यांचा असून त्याचा अर्धवट तुटलेला पाय प्रथमदर्शनी आढळून आला. यानंतर शोध मोहीम राबवली असता कक्ष क्रमांक तीनशे छप्पन्न मध्ये मृतदेह सापडला. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या एन टी सी ए मानक कार्यपद्धतीनुसार तातडीने शवविच्छेदन करण्यात आले. डॉक्टर रमेश समर्थ, डॉक्टर गिरीश गमे आणि डॉक्टर रणजित फुलसंगे यांच्या नेतृत्वात ही शवविच्छेदनाची प्रक्रिया पार पडली. वाघाचे सर्व अवयव, कातडी, नखे, दात, शेपूट आणि मिशा हे पूर्णपणे सुरक्षित आढळलेले आहेत. अ, घटनास्थळी विद्युत प्रवाहाचे कोणतेही पुरावे सापडले नाहीत. मात्र वाघाला काही अंतर फरफटत नेल्याचे आणि शरीराचा काही भाग खाल्ल्याचे दिसून आले. यावरून प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे की हा मृत्यू प्रादेशिक झुंजीत म्हणजेच टेरिटोरियल फाईटमध्ये झाला असावा. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात दक्षिण उमरेड वनपरिक्षेत्राच्या अधिकारी श्रीमती कोमल गजरे यांच्याकडून. काल दक्षिण वन वनपरिक्षेत्राअंतर्गत एका वाघाचा मृतदेह आढळून आला, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
अ, हो, ही घटना खरी आहे. अ, काल सकाळी सात वाजताच्या दरम्यान वनरक्षक आमचे गस्ती करत असताना बोटेझरी आणि मांगरूळ बिटाच्या अ, सीमेलगत एक वाघाचा पाय अ, आढळला. त्याच्यानंतर त्यांनी आजूबाजूच्या परिसरात पाहणी केली असता अ, रोड रस्त्याच्या बाजूला शंभर मीटर अंतरावर नाल्याच्या काठाला वाघाचा मृतदेह होता.
अ, साधारण त्या वाघाचं वय किती असेल?
अं, वाघ हा नर होता आणि वय त्याचं पंधरा ते अठरा महिन्याचं असेल.
आणि त्याचा मृत्यू कशामुळे झाला असेल?
अ, व- पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्राथमिक अंदाजानुसार अ, दोन वाघांच्या टेरिटोरियल फायटिंगमध्ये त्या वाघाचा मृत्यू झाला असेल.
अच्छा, म्हणजे वर्चस्वाच्या लढाईमध्ये त्याचा मृत्यू झाला असल्याचं बोललं जातं.
हा, वर्चस्वाच्या लढाईमध्ये. हो हो हा. अ, वाघाची मृत्यू वाघाच्या मृत्यूबद्दल मा- बातमी कळताच वरिष्ठांना कळवलं. त्याच्यानंतर एन टी सी एच्या एस ओ पीनुसार कार्यवाही करण्यात आली. अ, सदर कार्यवाहीसाठी अ, नागपूर उपवन संरक्षक डॉक्टर भारतसिंह हाडा सर, अ, तसेच P C C F wild लाईफचे N T C एचे प्रतिनिधी कुंदन हाते सर आणि मानद वन्यजीव रक्षक रोहित कारू, तसेच अ, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम, अ, जसे की अ, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर समर्थ उमरेड, डॉक्टर गबने अ, भिवापूर आणि टी टी सीच्या टीममधील पशुवैद्यकीय अधिकारी अ, फुलसंगे सर अ, यांच्या उपस्थितीत पी एम करण्यात आलं. वाघाच्या स- सर्व अवयव शाबूत आहेत. कोणत्याही प्रकारचं अ, अवयवाचा बॉडी पार्ट हरवला आहे किंवा चोरी झालेला असं काही आढळून आलेलं नाही. त्यामुळे सदर घटना ही टेरिटोरियल फायटिंगमध्येच आहे अ, हे स- सिद्ध होत आहे.
म्हणजे शिकारीच्या हेतूने वाघाचा अं, वाघाची हत्या करण्यात आली असं वगैरे काही नाही?
नाही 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 तसं काही नाहीये. वा- वाघाचे सर्व पार्ट आहेत.
आणि ज्या परिसरात तो वाघ आढळून आला त्या ठिकाणी पुन्हा किती वाघ असू शकतात, काही आहे अंदाज?
अं, तसा काही अंदाज नाही सांगू शकत. अ, कॅमेरे ट्रॅप लावण्यात आलेले आहेत. अ, अ, कॅमेऱ्यामध्ये ज्यावेळी फोटो येतील त्यावेळी आम्हाला एक अंदाज सांगता येईल.
ठीक आहे मॅम, धन्यवाद.
Thank you.